नमस्कार मित्रांनो, 25 एप्रिल भागामध्ये नीरज आणि निशीच्या हळदीसाठी सगळे छान तयार होतात. आता दोघांना पाटावर बसवतात. दायजी म्हणते, उमा, नीरजची उष्टी हळद निशीला लाव. उमा आता निशीला उष्टी हळद लावायला लागते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. हे बघून निशी पण इमोशनल होते. तिच्यानंतर मेघना हळद लावायला लागते. ओवी म्हणते, मावशी, उष्टी हळद का लावायची असते? उमा म्हणते, ह्यामुळे दोघांचं प्रेम अगदी घट्ट होतं. दोघींचं बोलणं ऐकत असते चारू. तेवढ्यात गाणं सुरू होतो आणि सगळेच डान्स करायला लागतात. आता डान्स करता करता ओवी आणि शिनू अगदी जवळ येतात. दोघं स्माईल करतात. बाजूला ताटामध्ये हळद असते. शिनू हातात घेतो आणि ओवीला खुणवतो. ती पण हळद घेते आणि शिनूच्या मागे जाते. पण चारूचं लक्ष मात्र दोघांकडेच असतं. ती पटकन डुगूला बोलवते आणि कानात काहीतरी सांगते. आता शिनू ओवीला हळद लावणार तेवढ्यात डुगूमध्ये जातो आणि शिनूला हळद लावतो. ओवीचा हात पकडतो आणि घेऊन जातो. पण ओवी राग न मानता मस्त डान्स करत असते. आता चारू हळद घेते आणि म्हणते, शिनू. ती त्याला हळद लावणार तेवढ्यात नीरज येतो आणि शिनूला घेऊन जातो. पण चारू काही शांत बसत नाही. सगळ्यांमध्ये जाते आणि म्हणते, श्रीनू, आणि पटकन त्याच्या गालाला हळद लावते. शिनूचा चेहरा पडतो, तो बाजूला निघून जातो. पण चारू मात्र बाजूला जाते आणि हाताकडे बघते, कारण तिच्या हातावर शिनूला लावलेली उष्टी हळद असते. तिला आठवतं उमाचं बोलणं, उष्टी हळद लावली ना दोघांचं प्रेम घट्ट होतं. ती आता स्वतःच्या गालाला लावणार तेवढ्यात उमा येते आणि म्हणते, चारू. चारू घाबरून बघायला लागते. उमा आवाज देते, ओवी इकडे ये ना जरा. ओवी येते आणि म्हणते, हां मावशी. उमा चारूचा हात पकडते आणि म्हणते, ओवीला लाव हळद. आता चारूचा नाईलाज होतो आणि शिनूची उष्टी हळद ती ओवीला लावते. उमा म्हणते, ओवी तू पण लाव चारूला. ओवी तिला हळद लावते आणि घट्ट मिठी मारते आणि म्हणते, चल मस्त मजा करूया. आता दोघी जायला लागतात, पण चारू ओवीला ढकलते. ओवी तर पडते, त्यासोबत चारूचा पण तोल जातो. सगळे घाबरून बघायला लागतात, पण शिनू मात्र ओवीकडे पळतो. आता चारू धडपडून उठते. शिनू ओवीला उचलणार तेवढ्यात चारू ओवीला उचलते. शिनू म्हणतो, ओवी तुला लागलं नाही ना? ती म्हणते, नाही रे श्रीनिवास, एवढं काही नाही झालं. दाजी म्हणते, अगं अशी कशी पडली? तेवढ्यात लाली म्हणते, नाचता नाचता भान नसेल राहिलं. हिला बोलायचं भान नाही आणि नाचायचं पण भान नाही. दाजी म्हणते, लाले गप रा, अगं कधीतरी चांगलं बोल. चारू ओवीला म्हणते, सॉरी सॉरी, अगं माझा साडीत पाय गुंतला आणि तुला धक्का लागला. ओवी म्हणते, अरे तुम्ही एवढं का सिरियस घेताय? खरंच सांगते, मला काही झालं नाही. चला मस्त डान्स करूया. निशी म्हणते, ओवी तुला खरंच लागलं नाही ना? ती म्हणते, नाही गं. आता पुन्हा गाणं सुरू होतो आणि सगळे डान्स करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे छान आवरतात. चारू शिनूचीच वाट बघत असते. तो येतो. ती म्हणते, श्रीनू ऐक ना, माझी एवढी लेस बांधून दे ना. तो म्हणतो, काय?
ती पाठीमागे दाखवते, ब्लाऊजची लेस बांधायची असते. तो म्हणतो, ऐक ना चारू, मला खूप कामं आहेत, जायला लागतो. पण चारू पुन्हा अडवते आणि म्हणते, काय रे, तू माझा बालपणीचा मित्र, माझ्यासाठी एवढं पण नाही करणार का? ती पुन्हा पाठ करून उभी राहते. आता शिनूला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात ओवी येत असते. तिला बघून त्याला खूप आनंद होतो. तो तिला खुणवतो. ती मान हलवते आणि चारूच्या लेसची गाठ बांधत असते. चारूला वाटतं शिनूचे. ती अगदी लाजत असते. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. ती मागे बघते तर ओवी, तिचा चेहराच पडतो. ओवी म्हणते, काय झालं? ती म्हणते, काहीच नाही, thank you. ओवी मान हलवते आणि निघून जाते. चारू मनात म्हणते, हिला अशी काय अद्दल घडवते ना, लंडनलाच जाऊन पडली पाहिजे. घाणा भरायचा कार्यक्रम असतो, त्याची तयारी चालू असते. त्याची तयारी ओवी करत असते. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, आहे हा बघ माझा हार कसा वाटतो? आणि काय गं आहे, हा हार तू घातला, मला नाही दिला घालायला. दाजी म्हणते, हे बघा कुणाचं काय आणि कुणाचं काय, हिचा जीव आपला दागिन्यातच अडकलेला असतो. चल जरा कामं करत जा. लाली जाते आणि मंजूला काम सांगते. उमा म्हणते, ओवी त्या रुखवताचं बघ ना जरा. ओवी निघून जाते. तेवढ्यात चारू हातात ताट घेऊन येते. मंजू आणि लाली तिचं कौतुक करायला लागतात. चारू म्हणते, दायजे तुम्हाला बरं वाटतं का आता? दायजी म्हणते, होय तर. चारू म्हणते, काल रात्रीसारखं आज पण तुमचे पाय चेपून दिला. आता लाली कौतुकाने चारूकडे बघत असते. शिनू रुखवत लावत असतो. तेवढ्यात ओवी जाते. ती लाजून त्याच्याकडे बघते. तो म्हणतो, छान. ती पण म्हणते, छान दिसतो. तो म्हणतो, काय? ओवी म्हणते, हा रुखवत. तो तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, ओवी एक दिवस आपल्या पण लग्नाचा असाच रुखवत सजणार. आपण एक काम करूया का? छान मंडप सजलाय. तो तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, चल ह्या मंडपामध्ये आपण लग्न करूया का? ती इकडे तिकडे बघते आणि हात ओढत म्हणते, श्रीनिवास. आता दोघांचं प्रेम छान फुलत असतं. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, हे दोघंजणं इथे काय करतायत? जवळ येते आणि म्हणते, काय गं ओवी, इथे काय करते? ती म्हणते, काही नाही, हा रुखवत लावत होते. लाली म्हणते, अगं आतमध्ये किती कामं पडलेत, तो शिनू लावल, तू चल आतमध्ये. ती तिला आत घेऊन जाते आणि म्हणते, जा निशी जो बस, तिला कलवरी नको का? आणि आवाज देते, चारू जा शिनूला मदत कर, अगं रुखवत लावायचा आहे. चारू बघायला लागते. मंजू तिला खुणवते. चारू म्हणते, हो जाते आ. निशी आनंदात म्हणते, ओवी बस माझ्याजवळ. चारू बाहेर जाते आणि म्हणते, श्रीनू बोल काय काम करायचं? तर म्हणतो, काहीच नाही. ती म्हणते, अरे पण लाली आत्याने पाठवलं आहे मला तुझ्या मदतीला. शिनू म्हणतो, पण आत तर तुमचा घाणा भरायचा कार्यक्रम चालू आहे ना? ती म्हणते, नाही तिथे खूप आहेत, चल आपण दोघं मिळून रुखवत लावूया. त्याच्या हातात कलश असतो. ती त्याच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, दोन हाताचे चार हात झाले तर? तो पटकन हात काढत म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, अरे कामासाठी बोलते मी. दोन हाताचे चार हात झाले तर कामं लवकर होतात ना. तो म्हणतो, एक काम कर, आता हे बऱ्यापैकी लावून झालं, तू बाकीचं लाव, मी पेढे घेऊन येतो. चारू म्हणते, ऐक ना, आपण हे दोघं उरकूया आणि दोघं पण जाऊया. तो म्हणतो, चारू खरंच दोघांची काहीच गरज नाही आहे. ती म्हणते, अरे असं काय करतो, मी सामान उचलते ना. शिनू म्हणतो, नको नको, त्याची काही गरज नाही आहे, आणि निघून जातो. आता चारूला खूप राग येतो. ती म्हणते, हा ओवीसाठी मला टाळत तर नाही आहे ना? आणि असं काही असेल ना तर या दोघांचं सत्य मला सगळ्यांसमोर आणावंच लागेल, आणि ते पण लग्नाच्या आधी. मग निशीचं लग्न हो या न हो, मला त्यांनी काही फरक पडत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.